नाशिक शहरात पोलिसांना सोहळ्याचे आयोजन खाजगी संस्था व नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी, किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, मधुकर कड, राकेश अंडे. पंचवटीत आणीबाणी झाल्याने त्यावेळेस सहाय्यक पोलीस आयुक्त दिनेश बर्डीकर यांनी पोलीस फौजफाट्यासाठी मदत केल्याने त्यांचा तसेच गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Dnyaneshwar Mohite, crime branch Ravindra Bagul duplicate नोटांची यशस्वी कारवाई केल्याने नाशिक रोड पोलिसांचा सन्मान करण्यात आला. यांच्यासह फील्डमध्ये विशेष कार्य करून कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सध्या पोलिसांसमोरील आव्हाने वाढीस लागली आहेत. ड्रग्ज माफिया, महिलांविरोधात गुन्ह्यातील वाढ होत आहे. सोशल मीडियाच्या गैरवापरातून लोकांची माथी भडकवली जातात. या सर्व गुन्ह्यांमध्ये महिलांच्या विरोधातील गुन्ह्यांशी कुठल्याही स्थितीत तडजोड होता कामा नये याची पोलिसांनी दक्षता घ्यावी. समाजानेही विकृतांवर नजर ठेवताना आपले मुले बळी पडणार नाही, महिलांचा सन्मान करण्यास ते शिकतील यासाठी प्रयत्न करायला हवे असल्याचे यावेळी सांगितले.
आपल्या घरी काय चाललेलं आहे, आपली मुलं काय करतायत त्याच्यावर थोडं लक्ष देणं हे मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. पण ड्रग्सच्या संदर्भात आम्ही झिरो टॉलरन्स पॉलिसी ठेवली आहे आणि या संदर्भात एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की जर याच्यामध्ये पोलीस पैकी कोणी जर ड्रग्सच्या या व्यवहारात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली अबेटमेंट करताना, मदत करताना आढळला तर त्याच्यावर सस्पेन्शन नाही तर पोलीस विभागातनं संविधानाच्या तीनशे अकरा खाली बडतर्फ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण आमच्या पुढच्या पिढीला पूर्णपणे बर्बाद करण्याचा हा जो काही कट आहे त्याच्या संदर्भात जर आपण टॉलरंट राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला पिढीला भविष्य असणार नाहीये. आणि म्हणून आपण बघितलं असेल प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये या संदर्भातली कारवाई चाललेली आहे. एक अजून महत्वाचा मुद्दा आहे, गेली अनेक वर्ष हा मुद्द्यावर आपण काम करतोय, तो म्हणजे विमेन सेफ्टीचा. आज दामिनी पथक आपण सुरू केलं, प्रत्येक युनिटमध्ये ते सुरू केलं, आपण डेडिकेटेड नंबर दिलाय, आपण वेगवेगळ्या ऍपचा उपयोग करतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये रिस्पॉन्स टाइम, एखादी महिला डिस्ट्रेसमध्ये असताना जो काही रिस्पॉन्स टाइम आहे हा प्रचंड वेगाने असला पाहिजे, तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स देता आला पाहिजे. या दृष्टीनं या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. शाळांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोलीस दिदी जात आहेत, त्या ठिकाणी गुड टच बॅड टचच्या संदर्भात आपण ज्या आमच्या मुली आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण देतोय, काही त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण समजून घेतोय. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आज भरोसा सेल सारखा एक सेल आपण अनेक ठिकाणी सुरू केला की ज्या सेलमध्ये डिस्ट्रेसमध्ये असलेली कुठलीही महिला येऊ शकते आणि तिला सर्व प्रकारचं काउन्सिलिंग पासून तर न्याय मिळण्यापर्यंत अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आपण करतो आहोत, करता येत आहेत. नाशिक शहरामध्ये जो काही एक सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या काही क्रिटिकल सिच्युएशन्स हँडल केले आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे अशा प्रकारचं प्रतीत होतं, त्याला ईज ऑफ लिव्हिंग मिळतं. आपले जे नाशिक सीपी आहे संदीप कर्णिक, तसं इथे येऊन त्यांना मला असं वाटतं वर्ष देखील व्हायचं आहे, पण तरी देखील इतक्या कमी वेळामध्ये नागरिकांना मनामध्ये विश्वास तयार करण्याचं काम त्यांनी केलं. मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. नागरिकांना शहरामध्ये किती सेफ वाटतंय, आम्हाला पोलीस वाचवतील, आम्हाला पोलीस न्याय देतील हे किती मोठ्या प्रमाणात वाटतंय, याच्या आधारावर कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती त्याचं आकलन आपण करतो. आणि त्यात नाशिक पोलिसांनी चांगलं काम केलं आणि त्याहीपेक्षा चांगलं काम आपण अनेक वेळा करतो पण रिकग्नाइज करणारं कोणी नसतं. टाइम्स ग्रुपने ते रिकग्नाइज केलं, याबद्दल टाइम्स ग्रुपचे मी मनापासून आभार मानतो.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनीही यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
दोन विजन आहेत. एक तर माननीय पंतप्रधान यांचं विजन की आपण लोकांचे जे ॲस्पिरेशन्स आहेत आणि त्यांचे जे नीड्स आहेत त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. त्याचबरोबर आमचे जे होम मिनिस्टर आणि डेप्युटी सी एम यांचं नेहमीच आम्हाला जे सांगणं असतं की आपण लोकांना शासक म्हणून नाही तर सेवक म्हणून त्यांचे काही इश्यूज असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह केले पाहिजेत आणि त्यांना एक पॉझिटिव्हिटी आणि मदतीचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. सर, आम्ही हे इम्प्लिमेंट करण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. सर्वप्रथम सर, आम्ही प्रयत्न केला की नागरिकांना आपण कनेक्ट झालं पाहिजे, कारण नागरिकांना काय नक्की हवं आहे, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते नागरिकच सांगू शकतात आणि प्रत्येक एरियाचा जो इश्यू आहे तो लोकलाइज्ड असतो. त्यामुळे आपले जे रिस्पॉन्सेस आहेत, आपले पोलीस स्ट्रॅटेजीज किंवा police responses, sir, they have to be tailor made to the local conditions and needs of the citizen. तर आम्ही सर सोशल मीडिया आमचा खूप ॲक्टिव्ह केला. त्याबरोबर आम्ही फील्डमध्ये जाऊन पण नेहमी लोकांना भेटतो, आमचे सर्व ऑफिसर्स, मी स्वतः. त्याचबरोबर आम्ही सी पी व्हॉट्सअप व्हॉट्सअपचा एक यशस्वी प्रयोग केला सर. म्हणजे कुठल्याही नागरिकाला जर काही अभिप्राय द्यायचा असेल किंवा त्याची काही तक्रार नसेल पण त्याला वाटतं की माझ्या एरियामध्ये हे असं असं झालं पाहिजे, तर एक त्याला संधी उपलब्ध असली पाहिजे की तो थेट अ, पोलीस प्रशासन जे आहे आणि त्यांचे जे टॉप ऑफिसर्स आहेत की जे डिसिजन मेकिंगमध्ये आहेत, तर त्या ठिकाणी त्यांना त्यांचा व्हॉइस ऐकता आला पाहिजे आपण आणि ते झाल्यानंतर आपण त्यांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेऊन त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ते पूर्ण केलं पाहिजे हे खूप मोठी मोठं विरोध आहे, म्हणून मी म्हणतो प्रयत्न केला पाहिजे सर. आणि तो प्रयत्न आपण काय केला हा फीडबॅक आपण त्यांना परत दिला पाहिजे, म्हणजे त्यांचा सिस्टममधून विश्वास अ, चांगला अ, वाढेल.
या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले, सीमाताई हिरे, राहुल आहेर, नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस महासंचालक अजित पारसनीस, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, उद्योजक पुनीत बालन आदीसह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.